सगळ्यांना जय सेवा, जय गोंडवाना, जय जोहार. उन्हामध्ये बसलेले आहेत, थकून आलेले आहेत, तुमच्यामध्ये एक जोश निर्माण व्हावा म्हणून मी जय सेवा म्हणतो, तुम्ही जय गोंडवाना म्हणा, बरोबर आहे? जय सेवा. नाही नाही, जमलंच नाही बाबा. चहा प्यायची वेळ झाली का आपली? हात वर करावं लागते. जय सेवा. आता वाटले आमच्या बाया तुम्ही. जय सेवा. जमलं जमलं. आता बंजाराला ये म्हणा की धनगर आली आहे म्हणा, आता काय खरं नाही आपलं. मित्रांनो, दोन सप्टेंबरच्या जी आर पासनं या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजानं डोकं वर काढलेलं आहे की मराठ्यांना गॅजेटियर नुसार आरक्षणाचं जे पाऊल या सरकारनं उचललेलं आहे, तर बंजारा समाज म्हणतो की गॅजेटियर मध्ये आमचंही नाव आहे, आम्हाला घुमंतू आदिवासी म्हटलेलं आहे, ट्राईब म्हटलेलं आहे, म्हणून आम्हाला शेड्यूल ट्राईब मध्ये घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न मोर्चे काढलेत आणि कितीतरी लोकांनी आत्महत्या केल्या. आज चार नोव्हेंबरला महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाच्या प्रतिनिधींना सभेसाठी नाही तर चर्चेसाठी बोलावलेलं आहे. आज महाराष्ट्र सरकार बंजारा समाजाबाबत निर्णय घेणार आहे. तो निर्णय जी आर बाबतीत असू शकतो, तो निर्णय त्यांच्याबद्दल समिती निर्माण करण्यासाठी असू शकतो, तो निर्णय बंजारा समाजाच्या अभ्यासासाठी असू शकतो. याच्यासाठी या मोर्चाला नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम ओरिजिनल आदिवासींनी आपलं डोकं आणि कान उघडं ठेवा, कारण हे सरकार सगळ्याला चॉकलेट देत आहे मित्र हो. आणि आपल्या आदिवासीच्या छातीवर बसून यांनी जर जी आर काढला तर उद्या आपल्याला कोर्टात गेल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. त्याच्यासाठी आपली एकजूट असू द्या मित्र हो. या बंजारा समाजाचा इतिहास आमच्या मूळ आदिवासी लोकांना होणं महत्वाचं आहे. मित्रांनो, या देशामध्ये एकोणीसशे एकतीस ला जनगणना झाली, त्यावेळेस आदिम जात म्हटलेलं आहे. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट जेव्हा निर्माण झाला त्यावेळेस डिप्रेस क्लास म्हटलेला आहे, बॅकवर्ड क्लास म्हटलेला आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा बंजारा समाज अफगाणिस्तानच्या प्रदेशातून आलेला आहे आणि तो पृथ्वीराज चव्हाणांना मानतो.
पृथ्वीराज चव्हाणांनी दिल्लीवर राज्य केलं आणि मोहम्मद घोरींनी पृथ्वीराज चव्हाणांना जेव्हा हरवलं तेव्हा हे बंजारा समाजाचे लोक जंगलामध्ये पडून गेले. ते स्वतःला क्षत्रिय समजतात, ते स्वतःला हिंदू समजतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो जो समाज स्वतःला हिंदू समजते तो शेड्यूल ट्राईब होत नाही. मित्रो, आताच सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट आला. हिमाचल प्रदेश मधली केस आहे. आदिवासी मुलींनाही त्यांच्या आई वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये, संपत्तीमध्ये हिस्सा मिळावा असा कोर्टानं निकाल दिला होता. परंतु सुप्रीम कोर्ट म्हणते की आदिवासीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना आई वडिलांच्या इस्टेटीमध्ये वारसा हक्कानं हिस्सा मिळत नाही. हा हिंदू कायदा आहे मित्र हो. आदिवासी कायद्यानुसार आदिवासी स्त्रियांना त्यांच्या आई वडिलांच्या इस्टेटीमध्ये वाटा मिळत नाही. आणि जे जो जो समाज स्वतःला हिंदू समजतो तो आदिवासी होऊ शकत नाही. हा पहिला क्रायटेरिया आहे मित्र हो. तुमच्या माहितीसाठी सांगतो की मिलिंद कटवारे वर्सेस महाराष्ट्र अशी दोन हजारला सुप्रीम कोर्टाची एक केस आलेली आहे. त्या केसमध्ये पॅरा क्रमांक एकोणतीस वर सुप्रीम कोर्ट म्हणतो की धनगर आणि धनगड हे जे लोक एकच आहो असं जे म्हणतात त्याला सुप्रीम कोर्टामध्ये मिलिंद कटवारे केसनी छेद दिलेला आहे. मिलिंद कटवारे केसनी सांगितलेलं आहे की एकोणीसशे पन्नास ला जी सूची महाराष्ट्रामध्ये लागू झाली ती जशीच्या तशीच वाचावी. त्याच्यामध्ये जर धनगड लिहिलेलं असेल तर तो धनगडच वाचावं, धनगर असं वाचू नये. आणि त्याच्या सेकंड पॅरामध्ये मिलिंद कटवारे वर्सेस महाराष्ट्राच्या सेकंड एकोणतीस पॅराच्या एकतीसव्या पॅरामध्ये कोर्ट असं म्हणतो की कुठल्याही जातीला शेड्यूल ट्राईब मध्ये घ्यायचं असेल तर कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन देता येणार नाही. म्हणजेच गॅजेटियर जो मुद्दा बंजारा समाज मानतात आणि त्याच्यानुसार आम्हाला आदिवासी द्या म्हणतात, परंतु मिलिंद कटवारे केसच्या पॅरा क्रमांक एकतीस मध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन हे त्या अनुसूचितच्या नावामध्ये बदल करण्यामध्ये किंवा सम्मिलित करण्यामध्ये देता येणार नाही. त्याच्यामुळे बंजारांचा हा दावा मिलिंद कटवारे केसमध्ये निघून जातो. कारण या देशामध्ये मिलिंद कटवारे वर्सेस महाराष्ट्र अशी जी केस आहे ती लँडमार्क केस आहे, ती सगळ्या आदिवासींनी वाचावी. कुठलाही ऐरा गैरा नत्तू खैरा आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही मित्र. हा जो बंजारा समाज आहे हा अफगाणिस्तान मधून इकडे राजस्थानमध्ये आला, त्याच्यानंतर तो इकडे निजामाबाद संस्थानमध्ये गेला. हैदराबाद संस्थान एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत स्वतंत्र असं होतं मित्रांनो. एकोणीसशे छप्पन मध्ये जेव्हा राज्य बदलले तेव्हा तो मराठवाड्यात आला आणि मराठवाड्यात जेव्हा तो आला तो तेव्हा बॉम्बे प्रदेशामध्ये आला आणि महाराष्ट्राची स्थापना ही एकोणीसशे साठ ला झाली. जेव्हा एकोणीसशे साठ ला झाली तेव्हा बॉम्बे प्रदेश, बॉम्बे प्रांत, मराठवाडा आणि सीपी अँड बेरार अशा मिळून महाराष्ट्र बनला मित्र. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की या बंजारा समाजाला अठराशे एकाहत्तर मध्ये ब्रिटिश कायद्यानुसार क्रिमिनल ट्राईब म्हणतात, म्हणजे गुन्हेगार गुन्हेगारी करणारी जमात असा निजाम संस्थांच्या ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये म्हटलेला आहे. आणि हा कायदा एकोणीसशे बावन्न ला अबोलाइज झाला आणि हा बंजारा समाज डिनोटिफाईड झाला. पहिल्यांदा तो गुन्हेगार होता, नंतर एकोणीसशे बावन्न ला डिनोटिफाईड झाला, म्हणजे तो कुठेच राहिला नाही, त्याचं गुन्हेगारीकरण काढण्यात आलं मित्र. परंतु भारतीय राज्यघटनेच्या तीनशे बेचाळीस कलमाची सूची ही एकोणीसशे पन्नास ची आहे आणि तेथपर्यंत हा क्रिमिनल ट्राईबच होता, म्हणून याला शेड्यूल ट्राईब मध्ये घेतला गेलं नाही मित्रांनो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की एकोणीसशे एकसष्ट ला बी डी देशमुख कमिटी नेमल्या गेली आणि एकोणीसशे एकोणऐंशी ला मंडल कमिशन नेमलं गेलं, तेव्हा या जातींचा विचार केला गेला आणि एकोणीसशे ऐंशी पासून या बंजारा समाजाला विमुक्त जातीमध्ये टाकला गेलं मित्र हो, आणि त्याला तीन टक्के आरक्षण दिले गेलेलं आहे. तिथे त्यांना भटकी जात म्हटलेला आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, व्हीजेएनटी या शब्दाचं मिनिंग लक्षात घ्या. भटक्या जाती जमाती हा वेगळा आहे मित्र हो. हा विषय पहिल्यांदा समजून घ्या. धनगरांना एनटीसी म्हणजे नॉमॅटिक ट्राईब मध्ये टाकलेला आहे, त्यांना साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि बंजारांना अरे जास्त बोला असं म्हणून सांगतात ते.
की कायदेशीर दृष्ट्या समजावून सांगा, हा महत्वाचा मुद्दा. Thank you. मित्रांनो, हा जो वर्ग इथे आलेला आहे या वर्गाला हे माहिती झालं पाहिजे, खरं काय आणि खोटं काय. नुसतं भाषण देऊन चालणार नाही. कायदा काय म्हणतो, कारण ह्या लढाया मोर्चानी सुटत नाहीत. मोर्चानी फक्त आमचा दबाव येतो मित्रो. प्रशासनावर दबाव आणण्याचं काम आमचा मोर्चा करते, परंतु कायदा जो आहे, कोर्टाचा जो कायदा आहे, लीगल पॉइंट जे आहे ते आपल्या समाजातल्या लोकांना माहिती झालं पाहिजे. आपल्या समाजातले जास्तीत जास्त लोक बोलले पाहिजे, कायदेशीर बोलले पाहिजे. कारण धनगराचे आणि बंजारीचे लोक कायदेशीर दृष्ट्या बोलतात, आमचे लोक जे बोलत नाही ते बोलणं या लोकांना येण्यासाठी या लोकांना माहिती होणं जरुरी आहे. मित्र, मला अडवू नका, मला फक्त दोन मिनिट बोलू द्या. मित्रांनो, धनगरांच्या केसमध्ये धनगर हा आपल्यामध्ये येऊ शकत नाही आणि बंजारा सुद्धा येऊ शकत नाही, कारण ते निकष पूर्ण करू शकत नाही. परंतु परंतु सरकार जे आहे ते खाली आणि वर एकाच सत्तेचं आहे, एकाच पक्षाचं आहे. कधीही निर्णय होऊ शकतो. बंजारा समाजाच्या बाबतीत जी आर नव्हे तर आणखी काही गोष्टी कमिट्या नेमू शकतात. तो सरकारला तेवढा अधिकार दिलेला आहे, कारण चिवत्या बनवण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून आपण जागरूक राहा. धन्यवाद मित्र हो. खरंच बोलणार होतो परंतु मला रोखल्या गेलं, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा संयुक्त समितीचे आभार व्यक्त करतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात म्हणून वर्धा जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो हिंदू आहे तो आदिवासी होऊ शकत नाही आणि शेड्यूल ट्राईब मध्ये सगळे ट्राईब येतात, हे लक्षात ठेवा. शेड्यूल ट्राईब मधले हे सगळे ट्राईब्स आहेत, परंतु जेवढे ट्राईब्स आहेत ते शेड्यूल ट्राईब होऊ शकत नाही. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. एवढं बोलतो आणि पुन्हा तुमच्यामध्ये जोश निर्माण व्हावा म्हणून मी जय सेवा म्हणतो. तुम्ही जय गोंडवाना म्हणा. जय सेवा, जय सेवा, जय सेवा. धन्यवाद मित्रांनो.